भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात इंग्रजांच्या विरोधात ब्रिटिश सरकारला सळो की पळो करून सोडणाऱ्या महान आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांची 7 सप्टेंबर रोजी जयंती. त्यानिमित्त सिन्नर शहरातील तहसील कार्यालयाजवळील त्रिशिल्पाजवळ आमदार माणिकराव कोकाटे, आमदार नरहरी झिरवाळसह प्रशासनाच्या वतीने व आदिवासी समाज बांधवांच्या उपस्थितीत अभिवादन करून जयंती उत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. भारताच्या इतिहासात अनेक गोष्टी अनैतिहासिक आहेत, म्हणूनच उच्चवर्णीय इतिहासकारांनी सन 1857च्या उठावाला अधिक महत्त्व दिले. परंतु भारताच्या इतिहासात खोलवर डोकावून बघितले तर असे लक्षात येईल की 1857च्या उठावाच्या आधीही काही ठिकाणी उठाव झाले आहेत. त्यातील एक उठाव म्हणजे 1821चा उठाव. मात्र तथाकथित इतिहासकारांनी जाणून बुजून या उठावाबाबत लिहिणे टाळले. उमाजी नाईक यांच्या जीवन संघर्षाच्या खानाखुणा ही माती आजही त्याची साक्ष देत आहे. रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्यानंतर महाराष्ट्रात पेशव्यांच्या हाती सत्ता आली. छत्रपती शिवाजी महाराजांचा स्वाभिमानी वारसा पुढे चालवला तो आदिवासी भटक्या विमुक्त बहुजन तसेच समाजातील थोर क्रांतिकार क्रांतीवीरांनी. एक म्हणजे उमाजी राजे नाईक. भारतामध्ये स्वातंत्र्य लढ्यात सर्वप्रथम इंग्रजांविरुद्ध बंड पुकारला तो महाराष्ट्रातील बहुजन समाजाच्या थोर आद्य क्रांतीवीर उमाजी राजे नाईक. तंट्यामामा भील, राघोजी भांगरे, बिरसा मुंडा त्यापैकी महत्त्वाची भूमिका बजावली ती म्हणजे महाराष्ट्रातील रामोशी समाजातील नरवीर उमाजी नाईक यांनी. म्हणूनच 7 सप्टेंबर त्यांच्या जयंतीनिमित्त सिन्नर शहरातील त्रिशिल्पाजवळ समाज बांधवांच्या वतीने जयंती उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी तालुक्याचे आमदार माणिकराव कोकाटे, कळवण मतदारसंघाचे आमदार नरहरी झिरवाळ आदींसह मान्यवरांच्या उपस्थितीत उमाजी राजे नाईक यांच्या पुतळ्याचे पूजन करून मानवंदना देण्यात आली. यावेळी विविध मान्यवरांसह रामोशी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होता. SN न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
तर अनेकांना जागृती करण्याचा कार्यक्रम होतो. तसं भंडलकर साहेब हा कार्यक्रम कोकाटे साहेबांबरोबर चर्चा आपण केली असेल, पण मला वाटतं कोकाटे साहेबांच्या तिथे कार्यक्रम करायचा घ्यायचा आणि तो आदिवासी आद्य क्रांतिकारकांचा कार्यक्रम घ्यायचा, तर मला वाटतं महाराष्ट्रातून बरेच सगळे आमदार जर कोकाटे साहेबांनी आमंत्रित केलं असतं तर आले असते. आणि खरंच असा कार्यक्रम एखादा का होईना, कारण आता आम्हा आमदारांना आम्ही जे काही 24, 25, 26, कारण आकडा आहे तुमच्या भाषेत फिक्स सांगता येत नाही, कारण तुम्हीच बोगसांचा विषय काढला तर त्याच्यात आमच्यातच आकडा फिक्स नाही होत, पण तरी आले असते.
आणि काय यावेत, प्रत्येकानं ज्याचा त्याचा मतदारसंघात म्हणा किंवा जिल्ह्यात म्हणा कार्यक्रम केले असतील आणि करतातच, परंतु असा कार्यक्रम का जसा सरांनी उल्लेख केला का आतापर्यंतचा आमच्यासारख्या आदिवासींना लाजवणारा कार्यक्रम, लोक किती आहेत याच्यापेक्षा कुठून कुठून लोक आलेत याला महत्व आहे.
9 ऑगस्टला या ठिकाणी जो एकदम मोठा असा आम्ही या ठिकाणी क्रांतीवीरांचा जो काही त्रिशिल्प या ठिकाणी उभं केलं, तो मेळावा घेतला. त्यामध्ये खूप संख्या इथं बसलेलं सगळं व्यासपीठ या ठिकाणी झिरवळ साहेब पूर्ण भरलेलं होतं आणि आम्ही अतिशय भव्य दिव्य देखणा असा सोहळा या ठिकाणी सर्व आमच्या आदिवासी बांधवांच्या एकत्रितपणे सर्व समाजाच्या एकत्रित नेत्यांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा या ठिकाणी आम्ही पार पाडलेला आहे. अत्यंत नेत्रदीपक असा हा सोहळा या ठिकाणी आम्ही या ठिकाणी पूर्णपणे पार पाडलेला आहे. खरं म्हणजे गेले अनेक वर्ष आमचे गुळवे आहेत, आमचे नामदेव मचकुले आहेत, आमची सगळी जी मंडळी हे जुने आमचा गोपने आहेत, भागवत गोपने, त्यानंतर यांचे वाडीचे लोक आहेत, ही सगळी मंडळी माझ्या मागे लागत होती, वायचळे साहेबांनी सगळी मंडळी. आणि खऱ्या अर्थानं ते जय काय काय आडनाव होतं ते म्हातारे सत्कार गुजराती, सुमंत काका गुजराती, तेही या सगळ्याच्या पाठीमागे खूप होते. त्यांनी मला अनेक वेळा पत्र लिहिली, ते आज हयात नाही आहेत. परंतु या तालुक्यातल्या अनेक अल्पसंख्याक आणि सामाजिक काम करणाऱ्या कार्यकर्त्यांची धारणा होती की या ठिकाणी चांगलं एक शिल्प या ठिकाणी उभं राहावं, ज्या आदिवासी बांधवांनी आपल्या अत्याचाराच्या विरोधात जाऊन आपल्या प्राणाची पर्वा न करता हा संघर्ष आणि लढाई या ठिकाणी जी लढली ती आपल्या आयुष्यामध्ये स्मरणामध्ये आयुष्यभर या ठिकाणी राहील आणि त्यातून आपल्याला प्रेरणा मिळून आपण आपल्या अत्याचाराच्या विरोधामध्ये ठामपणे उभे राहा, अशा प्रकारची जी संदेश हा संदेश आहे, हा संदेश शिल्प पाहिल्यानंतर येतं. म्हणजे आपण म्हणतो त्यावेळची आता ती छोटी मुलगी म्हणते की मिशा पिळदार, छाती भरदार, परंतु त्यावेळची तब्येत माणसाची इतकी जबरदस्त होती की आताचे 10-12 माणसं तर चालता चालता उचलून मोडून टाकेल.